Pachora शेतकरी सहकारी संघाच्या संचालक मंडळाची निवडणूक आजी माजी आमदारांच्या एकजुटीमुळे बिनविरोध झाली आहे. शेतकरी संघाच्या 15 जागांसाठी 4 फेब्रुवारीला मतदान होणार होतं. 24 रोजी उमेदवारी अर्ज माघारीच्या अंतिम मुदतीत जास्तीच्या उमेदवारांनी माघार घेतल्यानं सहकार पॅनलच्या सर्वच्या सर्व 15 जागा बिनविरोध विजयी झाल्यात. त्यानंतर बाजार समितीत आमदार किशोर पाटील, माजी आमदार दिलीप वाघ यांनी संचालकांचा सत्कार करून माहिती दिली आहे. विरोधकांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानं निवडणूक बिनविरोध झाल्यामुळे विरोधकांचे आभार व्यक्त करण्यात आलेत. प्रचंड आर्थिक विवंचनेत शेतकरी संघ असून राज्य सरकारच्या मदतीनं संघाला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी संघटित प्रयत्न करणार असल्याचं आमदार किशोर पाटील आणि माजी आमदार दिलीप वाघ यांनी सांगितलंय. आजी माजी आमदारांचं सहकार पॅनल होतं. मार्केट कमिटीत पत्रकार परिषदेच्या वेळी गणेश पाटील, प्रकाश पाटील, सुनील पाटील हे उपस्थित होते. अनिल पाटील यांनी आभार मानलेत. बिनविरोध निवडून आलेल्या सर्व नवनिर्वाचित संचालकांचा आजी माजी आमदारांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे.
सर्वप्रथम सहकार पॅनलच्या 15च्या 15 लोकांचं बिनविरोध निवडून आल्याबद्दल माझ्या आणि भाऊच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांनी कुठलाही आडावेडा न घेता सर्व विरोधकांनी माघार घेतली त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो की आज प्रचंड अडचणीत असलेल्या संस्थेचा इलेक्शनचा खर्च वाचून एका प्रकारे शेतकी संघाला सर्व विरोधकांनी सहकार्य केलं, त्याबद्दल भाऊंच्या आणि माझ्या वतीने मी पहिल्यांदा त्यांचे मनापासून आभार मानतो. एक चांगल्या पद्धतीचा पायंडा त्यांनी या संस्थेमध्ये पाडलेला आहे. माझ्या आणि भाऊच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या भाऊंच्या मार्गदर्शनाखाली एक अतिशय शांततेत बिनविरोध हे इलेक्शन पार पडलं. परंतु मी निश्चितपणे या सर्व 15च्या 15 सन्माननीय सदस्यांकडून एक रास्त अपेक्षा व्यक्त करेल की आम्ही दोघांनी मागच्या काळामध्ये जेव्हा पत्रकार परिषद घेतली त्यावेळेस या मतदारसंघातल्या तमाम जनतेला आश्वासित केलेलं आहे, त्यांना आव्हान केलेलं आहे की मागच्या 50 वर्षापूर्वी या उत्तर महाराष्ट्रामध्ये वैभव प्राप्त असलेला हा शेतकी संघ वेगवेगळ्या संकटांमुळे अडचणीत आला. आता खऱ्या अर्थाने आमच्या दोघांवर आणि या सर्व सन्माननीय 15 संचालकांवर पुन्हा एकदा त्या शेतकी संघाला गतवैभव प्राप्त करून देण्याचं आव्हान किंवा चॅलेंज आमच्या सगळ्यांच्या समोर आहे. मला खात्री आहे, सहकारमध्ये भाऊंचाही गाढा अभ्यास आहे. मी सुदैवाने सत्ताधारी आमदार आहे आणि त्याच सत्तेमध्ये भाऊ देखील सहभागी आहे. त्याच्यामुळे राज्य सरकारची मदत घेऊन या सर्व सहकाऱ्यांच्या बरोबर त्या शेतकी संघाला एक चांगल्या पद्धतीचे दिवस आणण्याचा प्रयत्न आम्ही दोघेही मिळून या ठिकाणी करू. मी खूप काही जास्त बोलणार नाही, परंतु सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईल की त्यांनी कुठलाही आडावेडा न घेता, मग ते रागात असो का संतापात असो, परंतु माघारी घेतल्या आणि आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा सर्व निवडून आलेल्या संचालकांचे मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
आज Pachora शेतकरी सहकारी संघाच्या निवडणुकीचा उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा दिवस होता. शेवटच्या आजच्या माघारीच्या दिवशी जे काही उमेदवारी ते जास्तीचे फॉर्म होते त्या लोकांनी माघार घेतल्यामुळे आज जे आम्ही पॅनल केलेलं होतं सहकार पॅनल, ते सहकार पॅनल या ठिकाणी बिनविरोध असं या ठिकाणी निवडून आलेलं आहे. मागच्या काही दिवसापूर्वी 3 जागा बिनविरोध झाल्या होत्या, त्यावेळेस देखील आप्पांनी आणि मी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी आम्ही सांगितलं होतं की आज 3 जागा बिनविरोध झाल्या आहेत, आम्हाला विश्वास आहे शेवटपर्यंत ही निवडणूक म्हणजे माघारीच्या दिवसापर्यंत बिनविरोध होईल. आम्ही आवाहन केल्यानुसार जे काही उमेदवारी अर्ज थांबले होते त्यांनी बघितलं की आम्ही दोघं एकत्र आल्यामुळे सोसायटी ठराव प्रतिनिधीमध्ये 7 जागा आणि व्यक्तिशामध्ये महिला असतील, व्यक्तिशा मतदारसंघ असेल, ओबीसी असेल, SC असेल, NT असेल, त्या व्यक्तिशामध्ये सुद्धा सभासद संख्या बऱ्यापैकी आमच्या दोघांची त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून काही सुज्ञ जे आमचे विरोधक असतील त्यांनी सबुरीचा सल्ला घेऊन त्या ठिकाणी त्यांनी माघार घेतली आणि आमच्या या पॅनलला आता आम्ही ज्यांचा सत्कार करणार आहोत, सर्व पॅनलचे 15च्या 15 जागा यांच्या सहकार पॅनलचे या ठिकाणी बिनविरोध निवडून आलेले आहेत. या बिनविरोध निवडून आलेल्या सगळ्या संचालकांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सर्व कार्यकर्ते ते शिवसेना शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळ्या कार्यकर्त्यांनी मेहनतीने सगळ्यांना एकत्रित रित्या सहकार्य करून या बिनविरोधसाठी प्रयत्न केले. ज्याचे ज्याचे संबंध संपर्क त्याच्याशी असेल त्याच्याशी चर्चा करून ही निवडणूक शांततेत आणि व्यवस्थितपणे बिनविरोध या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून आज सराफ प्रतिनिधी जे असतात ग्रामीण भागातले, त्यांचे शेतकरी सहकारी संघाचे व्यक्तिशः सभासद बांधवांचे देखील आम्ही या ठिकाणी आभार मानतो, कारण की त्यांना मतदानाची जरी वेळ आली नसली तरी देखील आम्ही त्यांचे देखील या ठिकाणी आभार मानू की शेतकरी सभासदांनी देखील मोठ्या विश्वासाने जे काही फॉर्म आले होते त्यांनी देखील या ठिकाणी माघार घेतलेली आहे. आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी संकल्प करतो आहोत की येणाऱ्या कालखंडामध्ये या शेतकरी संघाची आर्थिक उन्नती किंवा आर्थिक प्रगती ही संस्था पुन्हा कसं गतवैभव प्राप्त करेल या दृष्टीने आम्ही आप्पा आणि मी दोघं या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आपलं सगळ्यांचं सहकार्य त्या ठिकाणी या ठिकाणी आम्हाला अपेक्षित आहे. ते सहकार्य मिळेल अशी आशा बाळगतो. मला वाटतं 7 सोसायटी गटातून निवडून आलेले लोक आहेत. निकुंभ प्रकाश बाळकृष्ण पाटील, सुनील विठ्ठल पाटील, सुनील विठ्ठल पाटील, वसंत राजधर पाटील, रमेश पोपट पाटील, विशाल रामसिंग गुजर, प्रवीण रमेश पाटील, नरेंद्र उत्तमराव. व्यक्तिशः मतदारसंघात शिवदास रामदास पाटील, अनिल धना पाटील, शरद सुभाष पाटील. महिला राखीमध्ये पाटील अरुणा राजेंद्र खादोळा, पाटील सुरेखा श्रीकांत शिंदार. ओबीसी मध्ये पाटील दीपक काशीनाथ आणि NT मध्ये थोरात मच्छिंद्र लक्ष्मण आणि SC मध्ये बिनविरोधमध्ये आलेले चांभार फकीरा बुधा. ही सगळी मंडळी या ठिकाणी बिनविरोध आलेली आहे. मला वाटतं 2-3 जण जर वगळले तर सगळीच नवीन टीम दोघांकडून या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून फार मोठ्या अपेक्षा शेतकरी बांधवांना, सभासद बांधवांना आणि आम्हाला राजकीय लोकांना देखील त्यांच्याकडून चांगलं काम करून घेण्याची त्यांच्याकडून अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bikan Patil, Star Maharashtra News, Pachora. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.